नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. ओल्या काजूंचा सीझन चालू झाला आहे, तर आज आपण ओल्या काजूची उसळ घरच्या घरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी ओले काजू घेतलेले आहेत, दोन कांदे घेतले आहेत असे उभे चिरून, एक कप ओलं खोबरं घेतलेलं आहे, दोन चमचे लाल तिखट मसाला, एक चमचा हळद, खडे मसाले घेतले आहेत, पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, आलं घेतलेलं आहे, एक चमचा धणे, एक चमचा बडीशेप घेतलेले आहे, एक चमचा जिरं, तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत अशा उभ्या कापून, कोथिंबीर घेतली आहे, चिमूटभर हिंग घेतलेला आहे, चवीनुसार मीठ. चला तर आपण आता मसाला बनवून घेऊ. इकडे मी फ्राय पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता तेल घालून घेऊ. तेल आपलं गरम झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये जिरं घालून घेऊ, मग खडे मसाले घालून घेऊ, परतवून घेऊ. हे असं परतवून घ्यायचं. मग जो आपण कांदा कापला होता तो घालून घेऊ, परतवून घेऊ. हे कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचा. आपण आता याच्यामध्ये धणे आणि बडीशेप घालून घेऊ, मग लसूण आणि आलं घालून घेऊ, हिरवी मिरची परतवून घेऊ. हे आपण आता याच्यामध्ये ओलं खोबरं घालून घेऊ. ओलं खोबरं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्या. असं हे दोन ते तीन मिनिटं परतवून घ्यायचं. आपला मसाला तयार झालेला आहे. आपण हा आता थंड करायला ठेवून देऊ. थंड झाल्याच्या नंतर मिक्सरला वा-, वाटून घेऊ. चला तर ओल्या का-, काजूची उसळ बनवायला सुरुवात करू. इकडे मी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घेऊ. तेल आपलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता जिरं घालून घेऊ, मग परतवून घेऊ. हे आपण आता या मसाल्यामध्ये ओले काजू घालून घेऊ. एक ते दोन मिनिटं हे परतवून घ्यायचे मसाल्यामध्ये. काजू आपले परतवून झालेले आहेत. आपण आता जो मसाला वाटला होता तो घालून घेऊ. आपले काजू परतून झालेले आहेत. त्याच्यामध्ये आपण आता ओलं वाटण जे केलं होतं ते घालून घेऊ. दोन ते तीन मिनिटं हे परतवून घ्यायचं. चांगला मसाला लागला पाहिजे. आता आपण त्याच्यामध्ये गरम पाणी घालू. उकळी येऊ द्या ह्याला. मग चवीनुसार मीठ घालू. कोथिंबीर घालून घेऊ. परत एक ते दोन मिनिटं ह्याला उकळी येऊ द्या. आपली ओल्या काजूची उसळ तयार झालेली आहे. तुमच्याकडे जर ओले काजू नसतील तर आपले रोजचे जे काजू असतात ते तुम्ही अर्धा तास गरम पाण्यामध्येही भिजवून ठेवू शकता. सेम ओल्या काजूंची चव. माझी ही ओल्या काजूची उसळ ही रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर नक्की करा. धन्यवाद.